राम राम बाळूभाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. माझं नाव बाळासाहेब नारायणराव शिंदे,
हे गाव नांदखेडा.
गाव नांदखेडा.
बरं, आता हे आपलं देशपांडे साहेबाचं शेत आहे.
हो.
आता या ठिकाणी आपले आंब्याचे झाडं किती येते?
आंबे झाड असताना दीडशे पावणे दोनशे.
दोनशेपर्यंत समजा आहेत.
हो.
तर हे झाडं जे आहेत तर ह्या झाडाला आपण ग्रीन प्लॅनेटचे जे खत औषधं फवारणीमध्ये जे येतं ते कधीपासून वापरत आहे?
हां, तरी एक वर्ष झालं.
मागच्या एप्रिल ते जून महिन्यापासून
हां, जून हां जून महिन्यापासून ते हे टाकलं, भूमी पावर, हां, जीवामृत.
भूमी पॉवर आणि डी ए पी टाकलेला आहे. जीवामृत केलं होतं.
हो.
जीवामृतमध्ये आपलं प्रीमियम नावाचं जे औषध बॉटल आहे जीवाणूकलचे ते टाकलेलं आहे.
हां, हो, टाकलेलं आहे.
जीवामृत किती वेळा टाकले?
दोनदा टाकले.
दोन वेळा टाकले. आणि फवारण्या
फवारण्या तरी तीन चार झाल्या.
जून महिन्यामध्ये काय केल्या, त्यावेळेस नवीन पालवी आली.
हो. हो.
आणि आता जे मागच्या महिन्यामध्ये काय काय फवारलं फुलवारा येण्यासाठी?
मागच्या महिन्या फुलं होण्यासाठी हे
ब्लूम.
आता ब्लूम, बुरशीनाशक पावडर झिरो बावन्न चौतीस आणि कॅल्शियम आपल्या हातामध्ये जे दिसत आहेत स्पेडोलँड, हे सुद्धा हे सर्व याची फवारणी केलेली आहे.
ब्लूम, बुरशीनाशक पावडर, झिरो बावन्न चौतीस, कॅल्शियम. हो.
आता फवारणी करून जवळपास वीस पंचवीस दिवस झाले असतील.
हो.
त्यावेळेस कुठेही फुलवारा होता का?
नव्हता.
आता जे आता फुलवारा जे कसा आलेला झाडाला,
भरपूर फुलोरा आलेला आहे, गाठी आलेल्या आहेत. ज्या झाडाला नाही त्या झाडाला गाठी आल्या आता.
म्हणजे आता जे दोनशे झाडं आहेत आपले, तर दोनशे झाडामध्ये किती झाडाला फुल आले आणि आता गाठीसुद्धा दिसेल असं किती झाडाला दिसेल?
हो.
ठोंबरे बरेच झाड आहेत फुलाची.
भरपूर नाही नाही म्हणलं सग सगळ्या दोनशे झाडामध्ये नऊ दहा झाडालाच समजा नसलं नसेल, बाकी सगळे टोटल मी बघितले गाठी आलेल्या आहेत. फुलवर आला आहे भरपूर झाडाला.
बरं बरं.
ठोंबरे साहेब, अगोदर याचा प्रॉब्लेम होता की अं, ह्याला फुल लागत नव्हतं.
हां, पान नवीन पान आलं की करपून जात होतं, पालवी टिकत नव्हती,
हो. पालवी टिकत नव्हती, काय नाही. सगळं तुम्ही आल्यामुळं आमचं बाबा सगळं भलं झालं.
म्हणजे रिझल्ट चांगला आला. आता आंब्याचा जे फुलवार आहे याची लांबी किती आहे बघा बरं, दाखवा बरं एकदा.
हो, चांगलं आलं. लांबी फूट दीड फूट आहे.
हा, फांटी मोडाली हे
दीड फुटापर्यंत आहे
हो.
काय ते बघ हे.
आता. आणि एका ठिकाणी सहा सहा सात सात तोर आलेले आहेत. आता या ठिकाणी जर
हे काय बघ,
हो, तोर आले.
बघितलं तर किती तोराच्या मध्ये
एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
पाच सहा सात नऊ.
आठ ते नऊ फुलवाऱ्याच्या फांद्या आहेत
हम्म.
हो, प्रत्येक
असं प्रत्येक ठिकाणी आहे.
काय परत हे
ठिकाणी प्रत्येक ठिकाणी
आता इकडं जे झाड आहे या झाडाला दाखवा बरं आलेला फुलवारा. आता या ठिकाणी जे इथं पण फुलवारा
याला
गाठी धरल्या,
सुरू झालेला आहे.
गाठी आलेल्या, गाठी आलेल्या,
त्या गाठी धरल्या गाठी.
आता फुलवारा आहे आणि गाठी पण सुरू झालेल्या आता.
हो, ते काय भरपूर आहे.
गाठी गाठी ह्या
आता आतमध्ये पण
ठोंबरे पाणी
गाठी ह्या गाठी
फुल, आता जिथं फुलवारा नाही तिथं गाठीसुद्धा ह्या आलेल्या आहेत.
गाठी आहेत.
आता हे जे गाठी ज्या आल्या आहेत ह्या फुलवारा येण्याचे लक्षण आहेत. आता या ठिकाणी जे दिसतंय ह्या गाठीमध्ये आपल्याला फुलवारा पण दिसतोय.
ह्या गाठी. हो,
प्रत्येक झाडाला सारखंच आहे. अरे बा
पाणी काय इकडे
ह्या गाठी हे फुलोरा.
फुलवारा आता ह्या झाडाला पण तसंच आहे.
हो,
हे इकडे या.
प्रत्येक झाडाला गाठी सुरू आहेत.
प्रत्येक झाडाला.
आता ह्या झाडाला पण फुलवारा आहे आणि गाठी पण आलेल्या आहेत. आता हे गाठी जे आहेत हे फुलवारा दिसतंय आपल्याला असं परत बऱ्याच ठिकाणी आहे.
हो,
ह्या झाडाला पण झालेलं आहे.
त्याला काय रे झालं त्याला
आता ह्या झाडाला पण फुलवारा आला आहे आणि बऱ्याच ठिकाणी काय
कैऱ्या कैऱ्या धरल्या कैऱ्या.
काय रे काय रे
छोट्या छोट्या कैऱ्या पण सेटिंग व्हायला सुरू झालेली आहे.
हो हो,
बरं, या वापराने तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी.
बरं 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 आता आंब्याला किती वर्ष झाले त्या?
आंब्याला दोन तीन वर्ष झाले.
एक चौ चार तरी झाले असतील.
तीन, हो, चार, तीन चार झाले.
आता हे बघ, इथं तर खोडामध्ये पण आलेलं आहे. तुम्हाला जे म्हटलं होतं मी खोडामध्ये सुद्धा येते.
हं.
आता हे आपण बघितलं नव्हतं पण आता दिसते बघा, खोडामध्ये पण फुलवार आलेला आहे.
हो ना. हो.
तर आज दिनांक आहे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात समावेश झाला. आंब्याच्या बागेला आपण जे वापरायला सुरुवात केली आणि त्याचा अनुभव पूर्ण पूर्ण घेतला, तर आंब्याच्या बागेचे शेतकरी त्यांना काय सांगताल तुम्ही या औषधाबद्दल?
चांगले औषध आहे, चांगले घ्या बाबा, औषधं चांगले आहेत, फवारले आम्ही.
जे फवारणी केल्यामुळं
आमच्याला काही आमच्याला काही येत नव्हतं, फुलं पानं येत होते ते करपून जात होते, खोडं करपून काड्या वाळून जाऊ लागल्या. हे तुमचे औषध आळी येत होती, तुमचे औषधं घेतल्यामुळे ते सगळं आंब्याला फुलवर आला, सगळं झालं, समाधानी झाली.
आळी येत होती. बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा अभियान सामील झालात. धन्यवाद.